श्री स्वामी समर्थ. आला आहेस, स्वागत आहे तुझे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तू आला आहेस, भाग्यशाली असशील जे माझे हे वाक्य ऐकशील. अरे इच्छा पूर्ण होण्यासाठी तुझ्यामध्ये जिद्द पाहिजे, चमत्कार नसतो इच्छा पूर्ण होण्यासाठी. जीवनामध्ये कधीही यश भेटण्यासाठी चमत्कार असं काही देखील नसतं रे. कधी कळणार तुला? हे बघ, माझे काही शब्द आहेत, मी काही वाक्य सांगतो ते लक्षात घे आणि सहमत असशील तर कमेंटमध्ये एकशे बारा वीस आणि स्वामी समर्थ असे जरूर लिही. हे बघ, आयुष्यामध्ये जिंकायचे तर असे जिंकायचे की जणू जिंकण्याची सवय आहे, आणि हरायचे असेल तर असे हरायचे की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून हरलो आहे असं वाटावं, असे हरायचे. हे लक्षात घे. आणि तुला कधीही तू लक्षात घे, सर्वात मोठे यश खूप वेळा खूप मोठ्या निराशानेच मिळते. तुला जेवढी निराशा त्या तुझ्या कामात भेटेल, मात्र तू मेहनत करत असशील पण तुला निराश होऊ लागत असेल. जर बारी जर तू निराश होत असशील कोणत्या गोष्टीबद्दल पर तुला यश मिळत नसेल, हे हे तू चुकीचं मानत आहेस रे. तुला यश मिळत नाही म्हणजे तू निराश होत आहेस हे चुकीचं आहे. खूप मोठे यश तू केव्हा मिळते माहिती आहे का? तेव्हाच मिळते जेव्हा तुला खूप मोठ्या निराश वेळा भेटल्या आहेत, म्हणजेच तू खूप मोठ्या निराशाने ते काम केलंस, मात्र मेहनत प्रचंड केलीस. तुला काही दिवसात, काही वर्षात, काही घंट्यात, काय काही सेकंदात का होणार तुला याची जाणीव नक्की होईल, कारण मेहनत केल्यानंतर त्याचे फळ मी देतोच हे लक्षात घे. आणि हे बघ, जेव्हा केव्हा तुला अडचण येईल तेव्हा माझं नाव घे, श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, एवढं लक्षात घे.